मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की नैना ही घरी आलेली असते. तर अद्वैत म्हणत असतो की तुमच्या दोघीचं कमाल प्लॅन होतं मला फसवण्याचं. तर नैना ही अद्वैत आणि कलाकडे रडतच म्हणत असते आणि बोलतच असते, तुम्ही इथे आलात म्हणून मला 2 दिवस घराबाहेर राहावं लागलं. तर अद्वैत चिडूनच म्हणत असतो, तुम्ही सर्वच जण ठग आहात. तर कलाला मात्र खूपच राग येतो आणि कला म्हणत असते, बस झालं चांदेकर. तर कलाही मात्र खूपच चिडून बोलत असते. तर संगीताही म्हणत असते, अगं कले थांब. तर कलाही ऐकत नसते. तर संगीता मात्र अडवण्याचा प्रयत्न करत असते. तर कला म्हणत असते, नाही आई, हा आपल्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे. तर कला म्हणत असते, मी आता शोधून काढणारच यामागचा खरा चेहरा. तर हे ऐकून सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि जास्तच म्हणजे नैनाला. तर नैना खूपच घाबरलेली असते. नैनाला वाटत असतं की जर राहुल समोर आला तर काय होईल. तर खरंच कला ही राहुलला शोधून काढणार का हे बघण्यासाठी तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.